शेंडगेवडीच्या ग्रामपंचायतीसाठी धरणे आंदोलन मागे मंत्र्यांच्या आश्वासनावर विश्वास आठपाडी तालुक्यातील शेंडगेवडी गावच्या नागरिकांनी स्वतंत्र ग्रामपंचायतीसाठी सुरू केलेलं बेमुदत धरणे आंदोलन अखेर मंत्र्यांच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आलं आहे गावकऱ्यांनी अकरा जुलै दोन हजार पंचवीस पासून धरणे आंदोलन सुरू केलं होतं सुरुवातीला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दीड महिन्यात ग्रामपंचायत मंजूर देऊ असं आश्वासन दिलं पण कालमर्यादा संपूनही निर्णय झाला नाही आंदोलन चालू आहे आंदोलनाला आम्ही संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे गेले पंचेचाळीस जून आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाचा हेतू असा की शेडगेवाडी ही ज्यावेळेस आठपाडी गाव स्थापन झालं त्यावेळेपासून शेंडगेवाडी आठपाडी खरेल शेडगेवाडी एक आठपाडीचा अविभाज्य भाग आहे शेंडगेवाडी पश्चिमेला शेवटच्या टोकावर पंधरा सोळा किलोमीटर वाढी आहे इथं लोकसंख्या कालानुरूप बदलत असते लोक वाढत असतात पहिल्यांदा दोन अडीचशे लोक होते आता पुन्हा पाचशे झाले पुन्हा साडेसातशे झाली आता हजार होतील दोन वर्षानं चार वर्षानं लोकसंख्या वाढत चालली आहे घरे वाढत चालली आहेत शिक्षणाचंही आता चालू झालेलं आहे शिक्षणानेही क्रांती झालेली आहे त्यामुळे आता लोक जागी झालेले आहेत लोकांना आता कळायला लागलेलं आहे आणि मग या था योगायोगानं काय झालंय की गेली तेरा वर्षापूर्वी या भाजप सरकारनं या भाजप सरकार सरकारने म्हणा किंवा त्या तत्पूर्वी असणाऱ्या सरकारने त्या अटपाडी नगरपंचायती ज्यावेळी एकशे पंच्याण्णव नगरपंचायती महाराष्ट्र निर्माण केल्या तालुका प्लेटच्या असतील किंवा लोकसंख्या वाढीच्या असतील त्या नगरपंचायतीत मात्र आमचा आटपाडीचा समावेश झाला दुर्दैव ही गोष्ट आहे की इंग्रज काळापासून एकोणीसशे बत्तीस सालापासून ते आटपाडी नगरपंचायत आहे आटपाडी नगर प परिषद होती आटपाडी म्युन्सिपल कॉर्पोरेशन ऑफिस म्हणून आता आटपाडी ग्राम ऑफिस जे आहे तिला बोर्डसुद्धा त्या दगडात कोरलेला आहे आटपाडी म्युन्सिपल कॉर्पोरेशन ऑफिस आटपाडी परंतु दुर्दैवानं हा आमचा दुष्काळी प पट्ट्यात येत असल्यामुळं आणि जे ज्यावेळा एकोणीसशे पन्नास साली स्वराज्य मिळालं अठरावीला सत्तेवीला आणि त्यावेळेला हे दुर्दैवानं आमचं हे आटपाळी महाल हा सोलापूर जिल्ह्या सांगोळ तालुक्याला जोडला गेला दोन अडीच वर्ष तो हा भाग सोलापूर जिल्ह्याला जोडला होता परंतु एकोणीसशे पन्नास साली कर्मचारी सहयोगानं ओल्ड सातारा जिल्ह्याचे दोन जिल्हे झाले आणि त्या दोन जिल्ह्यामध्ये दक्षिण सातारा म्हणजे सांगली आणि उत्तर सातारा म्हणजे सातारा जिल्हा असे दोन झाल्यानंतर त्यावेळेला कर्मदेव सैरानं सोलापूर जिल्ह्यात जोडलेला सागोदर्ग आटपाडी महाल हा पुन्हा खाण्यापर्यंत जोडला गेला आणि मग अशी तारांबळ ही आमच्या महालाची पहिल्यापासूनच या चालू होती नगरपंचायत असताना सुद्धा त्या काळात दुर्लक्ष केलं आणि इथं ग्रामस्थापना अस्तित्व झाली आणि त्यावेळेपासून गेली ऐंशी वर्षे या नगरपंच ग्रामपंचायतीमध्ये शेंडगीवाडी एक भाग आहे परंतु कर्मधर साहेब नगरपंचायत तर झाली नाहीच पण ज्या वेळेला गडबडीने शिंदेसाहेब नगर शिंदे नगरविकास मंत्री झाले तेव्हा अचानक आटपाळ तीन दौरा ठेवला त्या पुढाऱ्यांनी आणि त्यांच्या हस्ते आटपाडी नगरपंचायत गेली तीन साडेतीन वर्षापूर्वी हस्ते झाली आणि मग त्या नगरपंचायतीमध्ये हा आमचा भाग खेडगेवाडी अभाज्य भाग आटपाडीचा पश्चिमे एकडचा टोकाचा त्यातनंतर वगळला गेला दुर्दैव हे झालं की बनपुरी गाव चित्र जरा नजीक आहे पाच किलोमीटरवर त्या बनपुरी गावामध्ये घेती येईल जुडते अशा तर्कावर ते न आमच्यातनं वगळलं गेलं दुर्दैवानं परंतु आज अशी परिस्थिती झालेली आहे बनपुरीनं पुन्हा ठराव करून दिला की आमच्या गावात ही शेंडीवाडी नको आणि मूळ आतपाडी गावाची शेडगीव ती वगळली आणि मग ना घाट का न घा घर का अशी परिस्थिती ह्या शिंडीवाडी करायची झाली आज आपल्या कामाची विकासाची कामं म्हणा बहिणीची लाडक्या बहिणीची असू द्या किंवा ज्येष्ठ नागरिकाची असू द्या सर्व विकासाच्या गोष्टीच्या कल्पना चालू आहेत त्यामध्ये हे गाव वंचित व्हायची पाळी आली आहे ती सोडाचपर्यंत जन्ममृत्यूच्या सुद्धा कशात करायच्या आता गावच असू नसल्यामुळं जन्मनोंदीचं रजिस्टर ठेवता येत नाही आणि मग अशा परिस्थितीत साधी गोष्ट आहे मी परवा काल आम्ही दिग्गजला जाऊन चंद्रार पाटलाला म्हटलं बाबा ही काय किंवा इथं आम्ही निवेदन देताना असं मॅडम तशी जाणार ना की कोकणामध्ये अनेक जिल्हे आहेत या महाराष्ट्रात आदिवासी जिल्हे आहेत काय डोंगर डोंगर भागाच्या जि जिल्ह्यामध्ये समावेश आहे आणि अशा ठिकाणी तीन तीनशे तीन अडीचशे चार चारशे लोकसंख्येची गावंसुद्धा तिथं विशेष भाग म्हणून तिथं सुद्धा आलेली आहेत आणि मग ह्या दुष्काळी भागात आणि ती सुद्धा डोंगरातच आहे आणि मग ही विशेष बाब म्हणून करायचं काय सरकारला अवघड का आहे आहे अवघड नाही विद्यमान आमदार त्या पक्षाचे जे आहेत गोपीचंद आमदार ज्या आज आमचा ते जतमध्ये निवडून आलेला आहे तोसुद्धा त्याच पक्षाचा आहे आणि भाजपचं दिल्लीचं राज्य आहे महाराष्ट्राचं राज्य आहे प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात तर राज्य आलेलं आहे आणि तरी तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे दीड महिना घेतला नाही तरी परंतु आम्ही काल चंद्रकांत आझाद ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोऱ्यांना भेटलो तिने आश्वासन दिलं दहा पंधरा दिवसात पंधरा दिवसात टक्के तुमचं होईल तुमचं पूर्ण होत आलेलं आहे तेव्हा काय काळजी करू नका त्यांना उपोषण सोडा सांगा आम्ही ती गोष्ट तुमची तडीला नेतो आणि पूर्ण करतो असं काल आश्वासन दिल्यामुळं आमच्या काळीबाग सर आमचे जुने ज्येष्ठ नेते आहेत भाजपचे पहिल्यापासून मी आठपडीला गेली पंधरा वर्ष सरपंच होतो आम्ही आपलं पाठीमा दिला बाबांना तुम्ही आमच्या तुमच्या आंदोलनाचा सगळे आठपाणी करायचं नुसती आठपडी करायचा किंवा शिवाय पहिला जर काळेबागचा नाही तर आटपाडी गाव हे पंचवीस किलोमीटर पूर्व पश्चिम गाव होतं या गावाखाली बारा वाड्या आहेत बारा वाड्या आहेत चोवीस मळा आहेत प्रत्येक मळ्यात चौथीपर्यंतची आळा आहे एवढं मोठं हे पंचवीस किलोमीटर पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण तेरा किलोमीटर असं वन फोर्थ तालुक्याची एरिया वन फोर्थ तालुक्याचं पॉप्युलेशन एवढं मोठं आटपाडी गाव आणि या सगळ्या गावाचा आटपाडीचा सरपंच म्हणून आमचे जोरदार काळीबाग कायम सदस्य माझ्याबरोबर आहेतच आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना पाठीमाग दिला आहे आणि त्यांच्या ती गाव अस्तित्वात येईल तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीची सदैव उभा राहू हेच मी ह्यावेळे मी या निमित्तानं बोलतो की काही घाबरून जायचं काय कारण नाही लोकशाही लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार मागायचा अधिकार आहे आज गावच अस्तित्वात नाही तालुक्यात आणि त्या लोकांनी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे किंवा सरकारनं सा विचार करून दहा पंधरा दिवसाच्या गावाचा दर्जा देऊन गाव स्वतंत्र करावं निवेदन आमदार मार्फत दिलेलं आहे तेव्हा ही सरकार खेरी लाशील अशा बाळगोडा हे आमच्या ने कार्यकर्त्यांनी कैलास कैलासराव शेंडजी यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन चालू आहे तिने आमचं ऐकलं आणि त्यांनी उपयोजन सोडायचं कबूल केल्यानंतर त्यांना चार पाणी देऊन आम्ही त्यांचं उपोषण सोडलेलं आहे एवढंच पंचवीस ऑगस्ट रोजी दिगंजी येथे झालेल्या कार्यक्रमात आंदोलकांनी थेट मंत्री चंद्रकांत पाटील व जयकुमार गोरे यांना निवेदन दिलं ते आणि मी आणि आमचे ज्येष्ठ सहकार्य माजी सरपदाच पाटील शिवाजीराव दत्ते पाटील आम्ही आंदोलन करते कैलास शेंडगे वगैरे आम्ही सगळे शिष्टमंडळ घेऊन त्यांना भेटायला गेलो आणि त्याने आणि ग्रामीण विकास मंत्री जयदेव गोरेसाहेब यांनी यांना भेटून आम्ही सोयी सविस्तर चर्चा केली आणि व फार मोठा अन्याय होते म्हणून सांगितलं त्याप्रमाणे काय एका कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आले असताना आम्ही तुम्ही शिष्टमंडळ घेऊन त्यांना जाऊन भेटतो आणि त्यांनी आम्हाला एक पंधरा दिवसामध्ये तुमचा प्रश्न शेंडगेवाडीचा मार्गी लाव असं आश्वासन दिलं त्यानुसार त्यांच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवून आम्ही या आंदोलनकर्त्यांना विनंती करून ते आंदोलन आम्ही मागे यायला त्यांना सांगितलं आणि तरी परंतु आणि काय फोटो बाग काय झालं तरी पण शेंडगेवाडीवर नाही जर व्हायला लागला तर आम्ही त्याच्या पाठीशी संबंधपणे आहेच त्यापास राहणार यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते आप्पासाहेब काळेबाग व माजी सरपंच शिवाजीराव पाटील यांच्या उपस्थितीत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पंधरा दिवसात प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं त्यानंतर आप्पासाहेब काळेबाग यांच्या हस्ते आंदोलन मागे घेण्यात आलं आमचं अकरा जुलैपासून शेंडगेवाडीला ग्रामपंचायत स्वतंत्र खासबाब म्हणून स्वतंत्र ग्रामपंचायत करण्यात यावी आणि महसूल गावाची अंमलबजावणी व्हावी यासाठी शिलगेवाडीतील ग्रा सर्व ग्रामस्थ तहसील कार्यालयासमोर धरले आंदोलन आम्ही चालू केलं होतं अकरा जुलैपासून अकरा जुलै दोन दोन हजार पंचवीसपासून मग त्यावेळी पाठिंबा आम्हाला बाबरसाहेब असतील जयकुमार गोरे भाऊ असतील ग्रामीण विकास मंत्री किंवा पडळकर साहेब असतील त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं एक महिन्यामध्ये तुमची ग्रामपंचायत आम्ही स्वतंत्र करतो काही जणांनी सांगितले दीड महिन्यामध्ये स्वतंत्र करतो ग्रामपंचायत पण आम्हाला यापूर्वी कटु अनुभव आल्यामुळं वाईट अनुभव आल्यामुळं ते काय वेळेत करू शकत नाहीत वेळ हाणून घेत असतील नेते मंडळी प्रशासन म्हणून आम्ही ठरवलं बाबा पंचायत म महिन्यात मानताय महिनाभर बसतो पंचाळीस दीड महिना मानताय आम्ही दीड महिना बसतो पण जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही काही उठणार नाही ते आम्ही त्यांना सांगून आम्ही पंचेचाळीस दिवस आंदोलन केलं कालचा म्हणजे शेहेचाळीसाव्या दिवशी तिथं दिगंजेमध्ये एका कार्यक्रमानिमित्त जयकुमार गोरेभाऊ ग्रामीण विकास मंत्री व व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आले ते त्यांना सर भाजपचे ज्येष्ठ नेते व शिवाजीराव तात्या पाटील माजी सरपंच ज्येष्ठ नेते यांच्यासोबत शेंडगेवाडीची काय मंडळी त्याच्यासोबत मी असं एक आमचं शिष्टमंडळ गेलं आणि चंद्रकांत दादा आणि जयकुमार गोरे भाऊंची चर्चा झाली त्यांना आम्ही निवेदन दिलं त्यावेळी त्या जयकुमार गोरे म्हणून आम्ही सांगे म्हणजे त्यांना ते आठवण करून दिली भाऊ भाऊ तुम्ही आम्हाला पाठीमाग महिन्यात होईल जास्तीत जास्त दीड महिना लागेल एक महिन्यातच होईल तुमचे ग्रामपंचायत स्वतंत्र करण्या करायचा आम्ही जी प्रयत्न करतो एक महिन्यातच ग्रामपंचायत स्वतंत्र करू पण जर वाईटात वाईट धरून आज दीड महिना लाग लाव जर महिना लागेल तो दीड महिना लागेल तर दीड महिना संपून गेला आहे म्हणून सांगितलं आम्ही त्याच्यावर काय करायचं तर त्यांनी सांगितलं अजून एक आठ पंधरा दिवस तुम्ही धीर धरा आमचा माणस आहे आमची इच्छाशक्ती आहे तुमचं ग्रामपंचायत तुमची स्थापन करायची तुमच्यावर अन्याय होतो आहे झाला आहे आम्हाला माहिती आहे पण आम्ही सांगतोय म्हणून तुम्ही आंदोलन मागे घ्यावं पण त्यावेळेस आम्ही त्यांना म्हटलं बाबा तुम्हीच कोणतर चाला तिकडं आंदोलना ठिकाणी तर त्यांनी सांगितले काळेबग ही ज्येष्ठ आहेत भाजपची आहे आणि आम्ही त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेतोय काळेबग सरांचं तात्यांचं त्यांच्या आम्ही आलो काय त्यांच्या हस्ते सोडवलं काय तुम्ही जावा त्यांच्या हस्ते आंदोलन सोडवा आणि आम्ही पंधरा दिवसात तुमचा शंभर टक्के प्रश्न मार्गी लावतो म्हणून सांगितलं मग आम्हाला बी वाटलं बाबा शिवाजी फाते आहेत बक्सारा, काळेबग सर आहेत काळेबग्ग सरांचं दादांचं किंवा जयभवांचं संबंध चांगला आहेत ते जुने नेते बी जे पीचे असल्यामुळं आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आमचं धरणे आंदोलन स्थगित करायचा निर्णय घेतला पण मी सांगतो स्थगित आज आम्ही काही संपूर्ण ना आज स्थगित केलेलं आहे जर पंधरा दिवसामध्ये जर नाही निर्णय लागला तर आम्हाला ह्याच्यापेक्षा पुढं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल असं निवेदन दिले। निवे आम्ही दिलेलं आंदोलन मागे घेतलं असलं तरी पंधरा दिवसात ठोस निर्णय न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात छेडणार असल्याचा इशारा आंदोलक कैलास शेंडगे यांनी दिला आहे शेंडगेवाडी ग्रामपंचायत होणार की नाही याकडे आता तालुक्यातील सर्वांचं लक्ष लागलं आहे पुढील पंधरा दिवस हे निर्णायक ठरणार आहेत एच एम घाटमाता